कोणही अवर्णनीय शोभा आणि प्रशांत वातावरण, दोन्ही नेत्रांच्या अगदी शुद्ध आणि पवित्र दृष्टीनं समस्त देव दरबाराचं मी अवलोकन करतो आहे. क्षणभर मनाच्या ठिकाणी स्थिरता भासते, पण अस्थिरे जीवितम लोके अस्थिरे धन यौवन्ने अस्थिरम पुत्र दारश्वत धर्म कीर्ती स्वयं स्थिरम. प्रत्येक माणसाचं जीवन हे या विश्वाच्या पटांगणावर अशाश्वत आहेत. त्याच्याजवळ असलेलं धन हे देखील अशाश्वत आहे. त्याची पत्नी पुत्र ही देखील अशाश्वत आहेत. मग समस्त विश्वाच्या पटांगणावर शाश्वत ते काय, तर प्रत्येक माणसानं आचरणात आणलेला धर्म आणि संपादन केलेली कीर्ती होय. त्याच कीर्तीच्या उच्चतम शिखरावर अगदी मानानं विराजित होण्यासाठी म्हणून मी माझ्या जीवनात तत्पर ठरलो. न्यायाच्या ठिकाणी अन्याय, धर्माच्या ठिकाणी अधर्म या देवेंद्रानं आपल्या जीवनात कधी घडू दिला नाही. याचं सार सर्वस्व श्रेय मी कुणाला देईन, तर ज्या माऊलीनं अगदी नऊ महिन्याच्या प्रदीर्घ काळापर्यंत हा नरदेह आपल्या उदराच्या ठिकाणी सांभाळिला, प्रसूती काळाच्या अनंत यातना ज्या माऊलीनं माझ्यासाठी भोगिल्या, नऊ महिन्याच्या प्रदीर्घ काळानंतर मला जन्म देण्यासाठी सिद्ध ठरली, अशी या विश्वातील माझी प्रथम दैवत, प्रथम गुरु माझी मातृदेवता. याकरिता जीवनात कोणत्याही देवतेला नतमस्तक होण्यापूर्वी माझा प्रथम नमस्कार माझ्या प्रथम गुरुला. मातृदेवो भव, मातृदेवो भव, मातृदेवो भव. आणि प्रत्येक माणसाच्या जीवनात आवश्यक असणारा मार्गदर्शक म्हणजे पितृदेवता होय, ज्यांच्या पवित्र हिरण्यगर्भापासून माझा जन्म झाला. बोबडे बोल माझ्या ओठांवर पांघरत होते अखिल विश्वाचा चित्रपट दाखवण्यासाठी म्हणून माझ्या जीवनात जे सिद्ध ठरले, अशी या विश्वातील माझी द्वितीय दैवत पिता कश्यप. म्हणूनच माझा द्वितीय नमस्कार माझ्या द्वितीय गुरुला. पितृदेवो भव, पितृदेवो भव, पितृदेवो भव. आणि प्रत्येक माणसाच्या आवश्यक जीवनात आवश्यक असणारा मार्गदर्शक म्हणजे गुरु होय. ओम अज्ञानम तिमिरांधस्य ज्ञानांजया शलकया चक्षो हम्य मिलित मयनम तस्मय श्री गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. असेच माझ्या जीवनाच्या ठिकाणी मला मार्गदर्शन लाभले ते त्रैलोक्य वन्यपुरुष नारद मुनी यांचे. त्यांच्या मार्गदर्शनाच्या योगे करून शतयज्ञाची सांगता या देवेंद्रानं केली. सोम यागासारखा महायाग मी माझ्या जीवनाच्या ठिकाणी पार पाडला. म्हणूनच याचा आविर्भाव म्हणून मला देवतांनी काय दिलं असेल तर हे अमरावतीचा गडगंज साम्राज्य आणि त्याचा यथोचित सांभाळ मी करीत असे. हा हा काय?